मनमाडला गाडी लावण्याच्या कारणावरून तिघांवर चाकूने हल्ला. व्यापारी महासंघाचे अध्यक्षासह दोघांवर चाकूने केला हल्ला. मनमाड शहर व्यापाऱ्यांनी पुकारला कडकडीत बंद. मनमाड व्यापारी महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र पारीख यांच्यासह त्यांचा भाऊ आणि पुतण्याला अज्ञात तरुणाने चाकूने वार करत जीवघेणा हल्ला केला असून या हल्ल्यात पारीख यांचे बंधू अनिल आणि मुलगा टीनू जखमी झाले आहे. त्यांना नाशिकच्या मनमाड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुकानासमोर दुचाकी लावण्याच्या कारणावरून भर बाजारपेठेत अचानक ही घटना घडल्यामुळे एकच खळबळ उडाली. व्यापाऱ्यांनी या घटनेचा निषेध करत मनमाड शहर बंदची हाक दिली असून शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. आरोपीवर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या घटनेने शहरात खळबळ उडाली असून मनमाड शहरातील वाढती गुन्हेगारी बघून मनमाड शहर देखील हळूहळू बीडकडे वाटचाल करत आहे की काय असा सवाल सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. Awaaz N News Marathi, Manmad.